तर मित्रांनो, सिडकोच्या माध्यमातून जी काही माझे पसंतीचे सिडकोचे घर ही जी काही योजना राबवण्यात आली होती 26,000 घरांसाठीची, त्या योजनेचे नेमका सध्याचं स्टेटस काय आहे, नेमकं या योजनेला कसा प्रतिसाद मिळत आहे, बरं ज्यांनी ज्यांनी इंटरेस्ट दाखवलेला आहे, जे विजेते इंटरेस्टेड आहेत, ज्यांना मनपसंतीप्रमाणे घरे मिळालेली आहेत, चॉईसनुसार घरे मिळालेली आहेत, त्याच्यापैकी किती जणांनी आतापर्यंत कन्फर्मेशन दिलेलं आहे, किती लोक या सिडकोच्या घरासाठी इंटरेस्टेड आहेत आणि किती लोक या घरांना नकार देत आहेत, हे आज आपण सविस्तरित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. जी काय माझे पसंतीचे सिडकोची घर योजना आणली होती मित्रांनो, त्या योजनेअंतर्गत आपण पाहिलेलं की किमतीवरून आणि जे काही कार्पेट एरिया आहे त्याच्यावरून जे काही वादळ निर्माण झालेलं होतं ते अद्यापही संपलेलं नाही आहे. ते वादळ अजून जास्त मोठ्या प्रमाणात भरारी घेऊ शकतं अशी एक परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं, ज्यावेळेस ही योजना जाहीर झाली आपण पाहिलेलं की त्यावेळेस घरांची किमती जाहीर केलेल्या नव्हत्या. जे काही सबमिशनची किंवा ऑनलाईन अर्जाची शेवटची मुदत होती त्या अंतिम मुदतीच्या 7 ते 8 दिवस अगोदर या घराची किमती जाहीर केल्या होत्या. आणि म्हणून ज्यांनी ज्यांनी रजिस्ट्रेशन केले त्याच्यापैकी बरीच लोकं म्हणजे जवळजवळ 1,40,000 लोकांपैकी फक्त 38, 40 ते 45 हजार लोकांनीच यासाठी इंटरेस्ट दाखवल्याचं आपण पाहिलेलं आहे. आणि त्याच्यापैकी 26,000 घरांसाठी जी काही लॉटरी आली होती त्याच्यापैकी फक्त 23,000 जणांचीच लॉटरी काढण्यात आलेली होती. त्याहीपैकी आपण पाहिले की 19,000 लोकांनाच या लॉटरीमध्ये घरे अलॉट केली गेली. पण त्याच्यापैकी आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे किती जणांनी घरे घेतलेली आहेत, किती जण घरं घेणार आहेत, किती जणांना सरेंडर करायचे आहेत, हे डेटा मात्र आपल्याला मिळालेला नव्हता. महाराष्ट्र टाइम्स या वृत्तपत्रामध्ये एक वृत्त प्रसिद्ध झालेलं आहे आणि ते वृत्त म्हणजे घर विक्रीचे cidco पुढे संकट. म्हणजे याच्यामध्ये डिटेल माहिती दिलेली आहे की नेमका सध्याचं स्टेटस काय आहे, काय म्हणजे कशामुळं घरांची जी काही विक्री आहे ती होत नाही आहे. ह्यामध्ये बघा, घर विक्रीचे cidco पुढे संकट, उपलब्ध करून दिलेली घरे महाग असल्याची ओरड, प्रतिसाद थंड. काही दिवसापूर्वी सिडकोकडून वृत्तपत्राच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं की या घरांना चांगला प्रतिसाद आहे, ही घरे लोकांच्या पसंतीस उतरत आहेत, परंतु ते जे काही रियालिटी आहे ती रियालिटी किंवा सत्य हे वेगळं असल्याचं याच्यावरून दिसून येत आहे. आता या वृत्तामध्ये नेमकं काय सांगितलं आपण याच वृत्ताच्या अनुषंगाने आजची माहिती पाहतोय. तर याच्यामध्ये पहा मित्रांनो, जे काही माझे पसंतीचे सिडकोचे घर जी काही योजना होती त्या योजनेकडे खरं तर अनेकांचं लक्ष लागलं होतं. अनेकांना असं वाटत होतं की आमचं नवी मुंबईत घर घेण्याचं स्वप्न साकार होणार आहे. ही एकमेव अशी एक योजना आहे ज्याच्यामध्ये आपण परवडणाऱ्या दरात घरे घेऊ शकतो अशी एक अपेक्षा सर्वसामान्य अर्जदाराकडून होती. परंतु ही अपेक्षा कुठेतरी फोल ठरली, या अपेक्षेचा कुठेतरी भंग झाला आणि म्हणून आता जे काही आंदोलनं म्हणा, जे काही निदर्शनं म्हणा, जे काही मानवी साखळी म्हणा, त्या माध्यमातून विजेते आपला रोष व्यक्त करत आहेत. आता जे काही ऑनलाईन जे काही कन्फर्मेशनची डेट आहे मित्रांनो, कन्फर्मेशनसाठी अवघे 5, 10, 15 दिवस उरलेले आहेत.
कारण ही डेट वाढवलेली होती, परंतु अद्यापही ही मुदत वाढवून सुद्धा हवा तसा प्रतिसाद कन्फर्मेशनसाठी सुद्धा मिळत नसल्याचं उघडकीस आलेलं आहे. कारण मित्रांनो, ज्यांना ज्यांना लॉटरीत घरे लागलेली आहेत, ज्यांनी अनामत रक्कम भरलेली आहे एक म्हणजे 1 लाख, 1.5 लाख, 2 लाख रुपये, त्यांना आता कन्फर्मेशनसाठी सुद्धा तेवढीच अमाऊंट भरायची आहे. म्हणजे 1, 1.5, 2 लाख रुपये भरायचे आहेत आणि त्यानंतर कन्फर्मेशन घ्यायचं आहे. म्हणजे कन्फर्मेशन म्हणजे तुम्हाला कन्फर्म घर घ्यायचं किंवा नाही हे त्याच्यातून सिद्ध होणार आहे. मग आतापर्यंत जर डेटा पाहिला मित्रांनो तर ही सगळी बातमी वाचून नाही दाखवणार आहे, सेम तेच काही महत्त्वाचे मुद्दे दिले, पण आपण पहिलं पाहूया की नेमका ठळक मुद्दे काय आहेत या बातमीमधले. माझेपसंतीचेघर योजनेअंतर्गत सिडकोने पहिल्या टप्प्यात 25,723 घरांची लॉटरी काढली. घरांच्या सोडतीत 19,518 ग्राहक यशस्वी ठरले. सुमारे 11,000 ग्राहकांना कन्फर्मेशन रक्कम भरण्यासाठी पत्रे पाठवली. म्हणजे 19,500 पैकी 11,000 जणांना कन्फर्मेशनची पत्रे पाठवण्यात आलेली आहेत. कारण अनेक जणांना घर लागून सुद्धा, कारण जे काही 19,000 अर्जदार आहेत किंवा विजेते आहेत त्यांना पसंतीप्रमाणे घरे मिळालेली नव्हती. थोडक्यात काय, ज्यांना मानसरोवरला घर हवं आहे त्यांना वाशीला घर मिळालेलं आहे, ज्यांना बामण डोंगरीला घर हवं आहे त्यांना तळोजाला घर मिळालेलं आहे. असे हे 19,000 अर्जदार आहेत, त्याच्यापैकी फक्त 11,000 अर्जदारांनाच या ठिकाणी कन्फर्मेशनसाठी पत्र पाठवण्यात आलेली आहेत. आता 11,000 अर्जदारांपैकी किती लोकांनी आतापर्यंत कन्फर्मेशन दिलेलं आहे असं जर तुम्ही विचारलं तर तुम्ही स्वतः पहा, सुमारे 2,900 ग्राहकांनी कन्फर्मेशन रकमेचा भरणा केलेला आहे. म्हणजे फक्त एकूण 2,900 जणांनीच कन्फर्मेशन रक्कम ही भरलेली आहे. अजून 15 दिवस बाकी आहे, याच्यामध्ये बरीच थोडीफार वाढ होऊ शकते, पण ही संख्या 5,000च्या वर जाईल का नाही हेही सांगता येणार नाही. म्हणजे काय तर 26,000 घरांपैकी जर फक्त 5,000 घरांना जर प्रतिसाद मिळत असेल तर हे कुठेतरी सिडकोचं मोठं अपयश असल्याचं या वृत्तात स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, 2-3 महत्त्वाच्या बाबी याच्यामध्ये सांगितलेल्या आहेत. पहिलं आहे की 11,000 ग्राहकांना ती पत्रे पाठवण्यात आलेली आहेत. सोडत दिनांक 15 फेब्रुवारीपासून ते 16 एप्रिलपर्यंत सिडकोने सुमारे 11,000 ग्राहकांना कन्फर्मेशन पत्रे पाठवलेली आहेत. आता कन्फर्मेशन पत्रे पाठवण्याची प्रोसेस सध्या सुरू आहे. त्यापैकी आतापर्यंत फक्त 2029 ग्राहकांनी कन्फर्मेशन रक्कम भरून बुकिंग कन्फर्म केलेली आहे. कागदपत्राअभावी अजूनही सुमारे 5,000 ग्राहकांना सिडकोचे कन्फर्मेशन पत्र गेलेले नाहीत. अनेकांचे डॉक्युमेंट्स प्रॉपर नसल्यामुळे हे कन्फर्मेशन पत्र अजूनही गेलेले नसल्याचं सांगण्यात आलेलं आहे. दुसरा अतिशय महत्त्वाचा मुद्दा सांगितलेला आहे, cidco आर्थिक कोंडीत. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक व अल्प उत्पन्न गटातील ग्राहकापुढे सिडकोची महागडी घरे कर्जाच्या ओझाखाली खरेदी करण्याचे मोठे आव्हान उभे टाकले आहे. cidco घरांची किमती जास्त असल्याच्या कारणास्तव ग्राहकांनी सिडकोच्या घरांकडे पाठ फिरवल्याचं बोललं जात आहे. अशाच प्रकारे सिडकोच्या घरांना थंड प्रतिसाद लाभला तर सिडकोची घरे विक्रीविना पडून राहतील, परिणामी सिडकोची आर्थिक कोंडी होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. आता आर्थिक कोंडी होते का मुद्दाम केली जाते हाही खूप मोठा आणि संशोधनाचा, मी परत रिपीट करतोय, संशोधनाचा विषय आहे. कारण एवढी मोठ्या प्रमाणात ही योजना फ्लॉप होऊ शकत नाही. ही योजना जाणून बुजून फ्लॉप केली जाते, जाणून बुजून अर्जदारांना या योजनेपासून दूर केलं जाते, असाही कुठेतरी आरोप मालमत्ता तज्ज्ञांनी व्यक्त केलेला आहे. जेणेकरून नवी मुंबईतील बिल्डरांची घरे विक्री जावी, बिल्डरांच्या घरांना प्रतिसाद मिळावा, हे सिडकोचे जे कोणी गोरगरीब अर्जदार आहेत ते बिल्डरांच्या घरांकडे वळावेत, असाही एक कट कारस्थान असल्याचं मालमत्ता तज्ज्ञांनी सांगितलेलं आहे. घरे विक्रीसाठी नेमली 700 कोटीची संस्था, म्हणजे 700 कोटी खर्चाची एजन्सी. आता या ठिकाणी पहा काय सांगितलेलं आहे, घर विक्रीसाठी नेमलेली 700 कोटी खर्चाची एजन्सी ठरली अपयशी. घरे विक्रीच्या नावाखाली केवळ घर खरेदीसाठी नोंदणी करणाऱ्या ग्राहकांची कागदपत्रे तपासणी करण्याकरता, बघा, घर विक्रीच्या नावासाठी केवळ घर खरेदीसाठी नोंदणी करणाऱ्या ग्राहकांची कागदपत्रे तपासणी करण्यासाठी सिडकोने 700 कोटी खर्चाची एजन्सी नेमली आहे. मात्र सिडकोने नेमलेली एजन्सी देखील सिडकोची घरे विकण्यास अपयशी ठरल्याचे चित्र दिसून येत आहे. बाजारात विक्रीसाठी उपलब्ध केलेल्या घराइतके ग्राहकच सुद्धा ही एजन्सी आणू शकली नाही, सिडकोला प्राप्त झाले नसल्याबाबतची बाब समोर आली आहे. बघा, म्हणजे बाजारामध्ये विक्रीसाठी उपलब्ध असलेली घरांची संख्या, त्या घरांच्या संख्ये एवढे सुद्धा ही अर्जदार ही एजन्सी आणू शकली नाही आणि म्हणून कुठेतरी हे मोठं एजन्सीचं अपयश आहे. आणि या एजन्सीला कुठेतरी 700 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत आणि म्हणून कुठेतरी हा अनाठाई खर्च करण्यापेक्षा सिडकोने बेसिक गोष्टीवरती लक्ष द्यायला हवं होतं, पण हे इथे घडून आलेलं नाही. नंतरचा तिसरा महत्त्वाचा मुद्दा त्यांनी सांगितला मित्रांनो, तोही डिस्कस करणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि तो म्हणजे सर्वसामान्य जिव्हाळ्याच्या विषयी होम लोन. आता होम लोनच्या बाबतीत काय सांगितलं, बँकेचे कर्ज घेण्यासाठी ग्राहकांपुढे पेच. दरम्यान सिडकोच्या ग्राहकांचे कन्फर्मेशन देणाऱ्या ग्राहकांपैकी किती ग्राहक बँकेकडून कर्ज घेण्यासाठी पात्र ठरतात यावर देखील cidco घरांचे भवितव्य अवलंबून राहणार असल्याची चर्चा cidco वर्तुळातच आहे. ही चर्चा कुठे बाहेर नाही, आमच्यासारख्या लोकांकडे नाही किंवा यूट्यूबरकडे नाही, तर सिडकोच्याच कार्यालयामध्ये ही चर्चा होते. कारण आता ज्यांनी कन्फर्मेशन लेटर दिलेले आहेत त्याच्यापैकी किती लोकांना आता होम लोन प्रत्यक्षात होऊ शकतं, ते होम लोनसाठी पात्र होऊ शकतात, कारण अनेकांचं उत्पन्न आणि घरांच्या किमती याचा ताळमेळ बसताना दिसत नाही आणि म्हणून आता येणाऱ्या भविष्यामध्ये अजून एक रिकामे राहणाऱ्या घरांची संख्या कुठेतरी वाढू शकते असे कुठेतरी या एकंदरीत बातमीवरून दिसून येत आहे. प्रश्न एवढाच आहे मित्रांनो की खरंच जे काही सिडकोला नियोजन करणं आवश्यक होतं, जे काही cidco घरांच्या किमती आवाक्यामध्ये ठेवणं आवश्यक होतं, कारण cidco संस्था ही शासकीय संस्था आहे, तिचं बजेट वेगळं निघतं, घरांसाठी घरे बांधण्यासाठी शासनाचे पैसे वापरले जातात, तरीसुद्धा ही घरे एवढी महाग का, हाच प्रश्न सर्वसामान्यांमधून विचारला जात आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.